नमस्कार, मी किरण आणि तुम्ही बघताय आयुष्याचा खजिना. मित्रांनो, दालचिनीचा वापर आपण बऱ्याच प्रकारे करतो. भाजी बनवण्यासाठी किंवा डाळ बनवण्यासाठी जेव्हा आपण याचा वापर करतो ना, तेव्हा जेवणाचा फक्त सुगंधच नाही तर त्याची चवही खूप जास्त वाढते. आपल्याला माहिती असेलच, दालचिनी हे सगळ्या मसाल्यांपैकी सगळ्यात जास्त चव देणारा मसाला समजला जातो. अनेक जण याचा पावडर किंवा खडा मसाला म्हणूनही वापर करतात. स्वादिष्ट अशा या मसाल्यामध्ये आरोग्याशी संबंधित काही फायदे देखील दडलेले आहेत. वजन कमी करण्यापासून ते इम्युनिटी सिस्टमला बूस्ट करण्यापर्यंत तुम्ही दालचिनीचा वापर करू शकता. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की दालचिनीचा चहा पिऊन तुम्ही तुमचं वाढतं वजन कसं कंट्रोल करू शकता. हो, खरंच दालचिनीचा चहा बनवणं खूप सोपं आहे, पण काही लोक ते चुकीच्या पद्धतीने बनवतात आणि त्यामुळे त्यांना याचा पूर्ण फायदा होत नाही. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला दालचिनीचा चहा बनवण्याची खूप सोपी पद्धत सांगणार आहोत आणि यासोबतच आम्ही तुम्हाला याचे फायदे देखील सांगणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला याचे फायदे जाणून तुम्ही देखील हा चहा बनवून पिया, ज्यामुळे तुम्ही फिट राहाल. दालचिनीचा चहा कसा बनवायचा हे जाणून घेण्याआधी याचे काय फायदे आहेत हे जाणून घेऊ. वजन कमी करण्यासाठी दालचिनी एक नैसर्गिक उपाय आहे, यामुळे तुम्हाला कोणत्याही साईड इफेक्टची भीती राहणार नाही. तसेच यामुळे मेटाबॉलिझम बूस्ट करण्याचंही काम केलं जातं, ज्यामुळे वजन कमी करण्यासाठी मदत होईल. वजन कमी करण्यासाठी यात बरेच असे तत्व आहेत जे तुमच्यासाठी फार फायदेशीर आहेत. अशात ग्लायसेमिक लिस्टची काळजी घेणं गरजेचे आहे. तसेच दालचिनीचा चहा तुमच्या हार्मोन्समध्ये इन्सुलिनला अचानक वाढण्यापासून रोखतं. यात कॅलरीज नसतात आणि त्यासोबतच शरीरात असणाऱ्या कॅलरीला कमी करण्यासाठी मदत होते. अशामध्ये आपल्या डाएटमध्ये दालचिनीच्या चहाचा समावेश नक्की करा. असा चहा तुम्ही दिवसातून 3 वेळा आरामात पिऊ शकता. तुम्ही याला थंड किंवा गरम दोन्ही पद्धतीनं हा चहा पिऊ शकता. आता हा चहा कसा बनवायचा तेही पाहूयात. हा चहा बनवण्यासाठी सर्वात आधी एका भांड्यात 1 लिटर पाणी टाका, त्याला उकळून घ्या. त्यात एका दालचिनीची काठी टाका किंवा 3 चमचे दालचिनीची पावडर टाका आणि त्याला कमीत कमी 5 मिनिटांपर्यंत मंद आचेवर उकळून घ्या. आणि आता याला गाळून घ्या. त्यानंतर हे थंड झाल्यावर यात मध टाका आणि जर तुम्ही याला गरम चहासारखं पिणार असाल तर 1 कप चहासाठी अर्धा चमचा मधाचा वापर करू शकता. मधाला व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर गरमागरम चहाचा आस्वाद घ्या आणि दालचिनीपासून बनलेला चहाच्या फायद्यांचा उपयोग करून घ्या. तर आम्ही असं गृहीत धरतो की दालचिनीचा चहा बनवण्याची पद्धत आणि त्याचे फायदे हे तुम्हाला नक्कीच आवडले असतील आणि याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. सध्या इतकंच, पण आयुष्याचा खजिना या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.